लग्न म्हणजे आयुष्यातला सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात महत्वाचा दिवस असतो आणि त्यात मिडल क्लास फॅमिलीसाठी तो फक्त एक दिवस नसून सगळी बचत, सगळे प्लॅनिंग, सगळी स्वप्न जे आहेत ते एकाच दिवशी आपण पणाला लावलेले असतात. या सगळ्या आठवणी कायमस्वरूपी सुंदर बनवण्याचं काम एक wedding photographer करत असतो. पण जर चुकीचा निवडला ना, अल्बम पेक्षा जास्त रिग्रेट दिसतो. So welcome to Wedding Things. मी तुमचा मित्र आणि वेडिंग व्हिडिओ एडिटर राहुल कुंभार. तर आज आपण बोलणार आहोत सहा अशा गोष्टींबद्दल ज्या प्रत्येक कपलने आणि फॅमिलीने photographer निवडताना नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. photographer निवडायच्या आधी तुम्ही त्यांच्यासोबत एक मीटिंग करा आणि त्या मीटिंगमध्ये पहिलं तर त्यांचा पोर्टफोलिओ जो आहे तो नक्की चेक करा. पोर्टफोलिओमध्ये त्यांनी कॅन्डिड लाफिंग मुवमेंट जे आहेत लग्नातल्या, ते कोणत्या पद्धतीने त्यांनी कॅप्चर केलेले आहेत, म्हणजे त्यांचं कॅन्डिड काम बघा, त्यांचं सिनेमॅटिक वर्क चेक करा, त्यांचं ट्रेडिशनल वर्क चेक करा, त्यांची कामाची जी काही स्टाईल आहे ती तुम्ही एकदा बघून घ्या. महत्वाचं म्हणजे त्यांची कामाची स्टाईल तुमच्या वाईबला मॅच होती की नाही ते एकदा तुम्ही नक्की चेक करा. तसं तर आपल्या मिडल क्लास फॅमिलीचं फोटोग्राफीसाठी खूप बजेट टाईट असतं, पण आपले एक्सपेक्टेशन खूप हाय असतं. एक्सपिरियन्स आज प्रत्येक गोष्टीमध्ये महत्वाचा असतो, तसाच इथेही खूप महत्वाचा आहे. तुम्ही निवडलेल्या photographer ला वेडिंग फोटोग्राफीमध्ये किती अनुभव आहे ते एकदा नक्की त्याला विचारा, कारण आपल्या लग्नामध्ये खूप गोंधळ असतो. एका ठिकाणी हळदी चालू झालेल्या असतील तर दुसऱ्या ठिकाणी लगेच दुसरा कार्यक्रम आपल्या घरच्यांनी चालू केलेला असतो आणि त्यात आपल्या फॅमिली मेंबर्स माझे फोटो काढा, माझे फोटो काढा असं चालू असतं, खास करून बहिणी. सो ही सिच्युएशन फक्त आणि फक्त एक एक्सपिरियन्स photographer हँडल करू शकतो. सो त्यांना नक्की विचारा की त्यांना वेडिंग फोटोग्राफीमध्ये किती अनुभव आहे तो. नंबर 3 वर आहे कम्युनिकेशन तुम्ही स्पष्ट ठेवा. आपल्याकडे एक ठरलेला डायलॉग असतो, भैया फोटो छान काढा. छान म्हणजे नेमकं काय? तुम्हाला कॅन्डिड फोटो काढायचे, पोर्ट्रेट फोटो काढायचे, कपल फोटो शूट करायचे, ते तुम्ही एकदा त्यांना क्लिअर सांगा. हवं तर तुम्ही त्यांना रेफरन्स फोटो दाखवा की आम्हाला अशा पद्धतीचं काम पाहिजे, म्हणजे त्यांना पण क्लिअरिटी येईल की त्यांना काम कोणत्या पद्धतीने करायचं, म्हणजे तुम्हालाही सोपं राहील आणि त्यांना पण सोपं राहील. आणि जर गोष्टी क्लिअर असतील तर कामही तुमचं एकदम परफेक्ट आणि एकदम भारी होईल. कोणतंही काम सगळ्यांनी एकत्र किंवा टीमने जर केलं तर ते काम एकदम परफेक्ट होतं. तुम्ही त्यांना हे नक्की विचारा की तुमची टीम साईज काय आहे. फक्त एक किंवा दोन photographer पूर्ण लग्न हँडल नाही करू शकत. नंबर 5 वर आहे टाइमलाईन आणि डिलिव्हरी डेट नक्की फिक्स करा. लग्न झाल्यानंतर प्रत्येक कपलला फोटोग्राफर्सला एकच प्रश्न असतो, तो म्हणजे भैया आमचे फोटो कधी देणार. म्हणूनच डिलिव्हरी डेट तुम्ही नक्की फिक्स करा. तुम्हाला रॉ फोटो कधी भेटणार, तुम्हाला एडिटेड फोटो कधी भेटणार, अल्बम कधी भेटणार, टीजर कधी भेटणार, या सगळ्या गोष्टी आहेत त्या एका डेटवर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करताना फिक्स करा. तसं तर आता प्रत्येक कपलला लग्न झाल्या झाल्या सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी त्यांचे फोटो लगेच हवे असतात. त्यासाठी डील करताना तुम्ही असं बोलून घ्या की आम्हाला लग्नाच्या दिवशीच काही फोटोज आम्हाला सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी हवे. जर टाइमलाईन तुम्हाला क्लिअर असेल तर तुम्हाला जास्तीचं टेन्शन पण येणार नाही. जेव्हा आपली वाईफ एखाद्या सोबत मॅच होते तेव्हा कसं आपण बिनधास्त राहू शकतो, बोलू शकतो, वागू शकतो, तसंच photographer सोबत सुद्धा आपली वाईब मॅच झाली पाहिजे. फोटोग्राफर फक्त आपला फोटो काढत नसतो, तर आपली एनर्जी कॅप्चर करत असतो. जर त्याच्यासोबत आपण कम्फर्टेबल नसेल तर येणारे फोटोज जे आहेत ते एकदम खराब असतील, तुमचे एक्सप्रेशन एकदम झिरो असतील. सो फोटोग्राफर निवडताना एकदम फ्रेंडली आणि अंडरस्टँडिंग फोटोग्राफर निवडा, म्हणजे तुमची त्याच्यासोबत वाईबही मॅच होईल आणि तुमचे फोटोजही एकदम बेस्ट येतील. सो लग्न पुन्हा पुन्हा होत नाही, पण योग्य फोटोग्राफर त्या तुमच्या दिवसाला संपूर्ण आयुष्यभर जीवन ठेवत असतो. त्यामुळे 2-3 फोटोग्राफर्सला तुम्ही भेटा, त्यांच्यासोबत मीटिंग करा आणि मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या त्यांच्यासोबत जुळतात का नाही ते एकदा तुम्ही चेक करा. आणि महत्वाचं म्हणजे तुमची वाईफ त्यांच्यासोबत जुळते का नाही ते एकदा चेक करा आणि नंतरच त्यांच्यासोबत डील फायनल करा. कारण फोटो म्हणजे फक्त एक इमेज नाही, तर ती तुमची लाईफ टाईम मेमरीज असणार आहे. सो त्यामुळे मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि डील फायनल करून टाका. अशाच आणखी प्रॅक्टिकल वेडिंग टिप्स साठी माझ्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्युचर ब्राईड अँड ग्रूमला नक्की शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.